जय महाराष्ट्र मित्रांनो, केंद्र सरकारच्या पी एम कुसुम योजनेअंतर्गत राज्यात सौर कृषी पंप योजना राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत जवळपास आठ पॉईंट पाच लाख सौर पंप बसवण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी या योजनेत नोंदणी केली आहे. त्यापैकी अनेक जण पात्र ठरले असून पुढील प्रक्रियेसाठी महत्त्वाचे अपडेट देण्यात आले आहे. त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत पात्र अर्ज महावितरणकडे हस्तांतरित करण्यात येत आहेत. यासोबतच पेमेंट पेंडिंग असलेल्या उमेदवारांना देखील या प्रक्रियेत समाविष्ट करण्यात आले आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्या अर्जाची स्थिती पोर्टलवर तपासून पेंडिंग असलेले पेमेंट पूर्ण करणे आवश्यक आहे. पेमेंट पूर्ण केल्यानंतरच पुढील प्रक्रिया सुरू होईल. अर्ज सबमिट करण्यासाठी पेमेंट अनिवार्य असून शेतकऱ्यांनी अटी व शर्तींची पूर्तता करून हे पेमेंट त्वरित करावे. पेमेंट पूर्ण केल्यानंतरच अर्ज ग्राह्य धरले जाणार आहेत. योजनेच्या प्राधान्यानुसार अर्जांची तपासणी, जॉईंट सर्वेक्षण आणि वेंडर निवड प्रक्रिया राबवली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी यापूर्वी प्राथमिक नोंदणी केली आहे त्यांनी त्यांचा अर्ज पोर्टलवर तपासावा. पेंडिंग स्थितीत असलेले अर्ज केवळ पेमेंट केल्यानंतर सबमिट होतील. शेतकऱ्यांना या संदर्भात मेसेजद्वारे सूचना मिळत आहे. मेसेज न आल्यास देखील अर्ज पोर्टलवर पाहून पेमेंट प्रक्रिया पूर्ण करता येईल. पेमेंट पूर्ण केल्यानंतर शेतकऱ्यांचे अर्ज प्राधान्यक्रमानुसार पुढे नेले जातील. पात्र अर्जांची तपासणी आणि वेंडर निवड प्रक्रियेनंतर सौर पंपांची उभारणी केली जाणार आहे. शेतकऱ्यांनी अर्ज स्थिती आणि सूचनांकडे विशेष लक्ष द्यावे. सौर कृषी पंप योजनेअंतर्गत अर्जदारांनी वेळेत पेमेंट पूर्ण करून पुढील प्रक्रिया सुरळीत पार पाडावी. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सिंचनासाठी मोठी सोय उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.